नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक amol dashpute Saakar Forumमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपला थोडा गॅप झाला, तब्येतीच्या कारणामुळे आपल्याला मध्ये लेक्चर्स घेता नाही आले, पण आता आज आपण समाज कल्याण अधिकारी जी तुमची परीक्षा 18 ऑगस्ट रोजी डिक्लेअर केलेली आहे, राईट, त्या अनुषंगाने तुमचा अभ्यास चालूच असेल. विद्यार्थ्यांशी मी कंटिन्युअस टचमध्ये आहे, जे पण आपल्या बॅचचे विद्यार्थी आहेत, ज्यांनी पण आपल्या बॅच घेतलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांना आत्तापर्यंत माहीत नाही आहे किंवा त्यांना अजून आयडिया नाही, कल्पना नाही आहे की टेस्ट सिरीज उपलब्ध आहे की नाही आहे, तर आपल्याकडे जी आहे ती 6 टेस्टची पूर्ण टेस्ट सिरीज आहे जी संपूर्ण सिलेबसवर आहे. कशावर आहे मित्रांनो? संपूर्ण सिलेबसवर आपल्या 6 टेस्ट आहेत. त्याच्यामध्ये तुमचं इंग्लिश, मराठी, बरोबर आहे, समाजकल्याण, गणित, बुद्धिमत्ता हे सगळे टॉपिक त्या टेस्टमध्ये कव्हर झालेत. ह्या 6 टेस्ट आपल्या ॲपवर उपलब्ध आहे. आपल्या ॲपचं नाव काय आहे मित्रांनो? Saakar Forum, हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. आणि त्यात पण काय डाऊट असेल तर तुम्हाला नंबर पण माहिती आहे, हे पटापट करून घेऊ आपण. 8806798999 या नंबरवर तुम्हाला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे, किंवा डायरेक्ट तुम्ही Saakar Forum app download केलं, तिथे saralseva मध्ये गेलात तरी तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या या टेस्ट सिरीज तुम्हाला दिसून जातील. कारण <clears throat> जर 18 ऑगस्टला परीक्षा असेल, आजची तुमची 23 जुलै आहे, तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला आता टेस्ट सोडवल्या पाहिजेत. आता तुमचा अभ्यास झाला आहे, सगळं तयारी करून झाली आहे, आता आपल्याला काय आहे, डायरेक्ट ॲक्शन करायची. डायरेक्ट ॲक्शन कशी करणार, तर टेस्ट सोडवायचे आहेत. ऑल महाराष्ट्र रँक तुमचा येईल, त्या ठिकाणी तुम्हाला कळेल की तुम्ही कुठे कमी आहात, कुठे जास्त आहात. पुढचे तुमच्याकडे साधारणपणे नाही म्हटलं तरी 25 दिवस तुमच्या हातात शिल्लक राहतात. मग त्या 25 दिवसाचं नियोजन तुम्हाला करता येईल. आणि ते नियोजन करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपले जे वीक एरियाज आहेत, ज्याच्यावर आपण कमी आहोत, त्याच्यावर तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. हा एक पॉईंट झाला, पहिला पॉईंट क्लिअर आहे, टेस्टचं मी सांगितलं तुम्हाला. दुसरा पॉईंट जो आहे, जो महत्त्वाचा होता, जो मला बरेच मुलं विचारत होते आणि मी मुलांना प्रॉमिस केलं होतं की विज्ञान आणि अभियांत्रिकीच्या नोट्स, बरोबर आहे, विज्ञान व अभियांत्रिकी या सब्जेक्टच्या नोट्स ज्या आहेत त्या आपल्या Saakar Forum ॲपवर मी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, बरोबर आहे. कसल्या? विज्ञान आणि अभियांत्रिकीच्या. जेवढं पॉसिबल होईल तेवढा पार्ट त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आणि त्या नोट्स अगदी नॉमिनल कॉस्टला आपण तिथे ठेवलेल्या आहेत. किती? अगदी नॉमिनल कॉस्टला आहेत, फक्त 149 रुपीजला त्या नोट्स आहेत, तुम्हाला तिथे परचेस करायच्या आहेत. करेक्ट आहे. दुसरा पॉईंट क्लिअर आहे. पहिला टेस्टचा झाला, दुसरा पॉईंट झाला तुमचा <clears throat> विज्ञान अभियांत्रिकी नोट्सच्या, दोघं त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे, ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची आहे आत्ता पण अजून पण त्यांच्याकडे वेळ आहे किंवा नोट्स घ्यायचे आहेत, तर त्या नोट्स पण त्या ठिकाणी उपलब्ध आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता, बरोबर आहे. सो आता आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, बरोबर आहे. महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे आपला मित्रांनो, तर <clears throat> तर हा एक पॉईंट आहे. याच्यामध्ये 2 दिवसीय आपण रिव्हिजन बॅच सगळ्या मुलांसाठी ठेवलेली आहे, बरोबर आहे. जे विद्यार्थी आहेत, जे एक्झिस्टिंग स्टुडंट आहेत, जे नॉन एक्झिस्टिंग स्टुडंट, नवीन स्टुडंट आहेत, त्या सगळ्यांसाठी तुमचा जो अभ्यास झालेला आहे किंवा ज्या विद्यार्थ्याचा अजिबातच अभ्यास झालेला नाही आहे आणि त्याला पण पेपर द्यायचा आहे, पण काहीतरी चान्सेस असायला पाहिजेत, म्हणून आपण साधारणपणे 16 तासाचे लेक्चर ठेवलेले आहेत. 2 दिवसात आपण 16 तास कव्हर करणार आहोत मित्रांनो, कंटिन्यू सकाळपासून संध्याकाळपर्यंत. आणि याच्यामध्ये समाजकार्य संबंधित, समाज कल्याण अध्ययन संबंधित सर्व पॉईंट्स त्याच्यामध्ये कव्हर केले जातील, ही गोष्ट लक्षात ठेवा. करंट अफेअर्सवर त्याचा विशेष भर असेल. आणि ह्याच्या 2 दिवसाचे जे लेक्चर आहेत, ह्याचे 2 दिवस झालेत, याचे जे लेक्चर आहेत हे तुम्हाला नंतर, हे आपले कधी आहेत ही रिव्हिजन बॅच, ही आहे 3 व 4 तारखेला. याचे ॲडमिशन चालू आहेत मित्रांनो आता, त्यामुळे त्वरित ते करून घ्या, नंतर आपल्याला लोड राहणार नाही. ओके, 3 व 4 ऑगस्टला आपल्याला ही बॅच असणार आहे. ह्या दोन दिवसाच्या बॅचचे काय म्हणतात आपण लेक्चर्स, बरोबर, जे झाले ते आणि याच्या नोट्स या सगळ्या आपल्या ॲपवर राहतील. कधीपर्यंत राहतील तर तुमची एक्झाम होईपर्यंत राहतील. कधीपर्यंत राहतील मित्रांनो? तुमची एक्झाम होईपर्यंत. म्हणजे आता ज्या विद्यार्थ्यांनी बिलकुल अभ्यास केलेला नाही आहे, ज्यांनी अभ्यास केलेला आहे पण तो किती डायरेक्शनमध्ये केला आहे, कसा केला आहे, याचा जर अभ्यास करून घ्यायचा असेल तर आपल्याला रिव्हिजन बॅच जॉईन करावी लागेल. आणि त्याची फीस पण आपण अतिशय नॉमिनल ठेवलेली मित्रांनो, खूप फीस ठेवलेली नाही आहे. आपली फीज 1999 आम्ही आधी ठरवली होती, पण ती आमच्या टीमने कॅन्सल केली. त्यांनी सांगितलं विद्यार्थ्यांसाठी आपण फक्त 299 रुपीज फी ठेवणार आहोत. किती? 299 रुपीज फी आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी पटकन आपलं Saakar forum app download करायचं आहे आणि आपल्या बॅचला रजिस्ट्रेशन करायचं आहे. एक पर्टिक्युलर नंबरचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपण ते बंद करणार आहोत, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी हे करून घ्या. <clears throat> ही तिसरी महत्त्वाची सूचना. आता आज आपण एका छोट्याशा पॉईंटवर <clears throat> लेक्चर बघणार आहोत. तो पॉईंट आहे आपला म्हणजे महिलांच्या सुरक्षिततेसाठी, महिला सुरक्षा. आपल्याकडे सामाजिक समस्या आपण बघितल्यात, त्याच्यामध्ये महिला हा एक महत्त्वाचा घटक होता आणि त्या महिलांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्यांच्या सुरक्षिततेसाठी कोणत्या कोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत त्याचे 2-3 एक्झाम्पल्स घेणार आहेत. बाकी मी रिव्हिजन बॅचमध्ये कव्हर करणार आहे, त्यामुळे डोंट वरी. तर त्यातलं पहिलं आहे महिला अत्याचार प्रतिबंधक विभाग. ओके, महिला अत्याचार प्रतिबंधक विभाग, ज्याला PAW असं पण म्हटलं जातं. हा विभाग जो आहे हा काय आहे, हा महाराष्ट्र शासन याचा जो गृह विभाग जो आहे त्याच्या निर्णयानुसार साधारणपणे महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय या ठिकाणी या विभागाची काय करण्यात आलेली आहे, स्थापना करण्यात आलेली आहे. कोणत्या विभागाची? महिला अत्याचार प्रतिबंधक विभागाची स्थापना करण्यात आली, प्रथमतः स्थापना करण्यात आली. सध्या हा जो विभाग आहे हा राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, कोणाच्या अंडर आहे बघा, राज्य गुन्हे अन्वेषण विभाग संगम ब्रिज पुणे या ठिकाणी कार्यरत आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जाचे अधिकारी याचे प्रमुख आहेत. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. कोण आहे प्रमुख याचे मित्रांनो? विशेष पोलीस महानिरीक्षक दर्जाचे अधिकारी याचे काय असतात? प्रमुख असतात. कशाबद्दल बोलतोय आपण? महिला अत्याचार प्रतिबंधक विभाग याच्या संबंधित आपण बोलतोय. यात दुसरा छोटासा पॉईंट आहे महिला पोलीस कक्ष किंवा महिला सहायता कक्ष आपण त्याला म्हणतो. आता या महिला सहायता कक्षामध्ये याचं काम काय मित्रांनो, याचे प्रमुख काम आहे, कारण तुम्हाला ऑप्शन दिले जातील. <clears throat> प्रश्न काय बनेल या ठिकाणी की पोलीस महिला कक्ष किंवा महिला सहायता कक्षामध्ये, राईट, महिला सहायता कक्षामध्ये यांची जे प्रमुख काम आहेत, प्रमुख जे वर्किंग आहे ते काय आहे, काय काय ते काम करतात. मग त्यांचं पहिलं महत्त्वाचं काम काय या ठिकाणी मित्रांनो, कुठला पण महिलांविरुद्ध गुन्हा होणार असेल तर त्याला प्रतिबंध करणे, एखादा गुन्हा लपवला जात असेल तर तो उघडकीस आणणे, गुन्ह्याचा तपास करणे इत्यादी कामे संबंधित पोलीस ठाण्याकडून केली जातात. महिला विरुद्ध प्रकरणे हाताळण्यासाठी सर्व पोलीस ठाण्यांमध्ये महिला पोलीस कक्षाची निर्मिती करण्याबाबत पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांनी परिपत्रक पारित केले आहे. महिला पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस कर्मचारी यांची उपलब्धतेनुसार या कक्षामध्ये नेमणूक करण्यात आली आहे. आज जर आपण बघितलं एकूण साधारण 975, किती मित्रांनो, 975 महिला कक्ष स्थापन करण्यात आलेले आहेत. ही मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे, करेक्ट आहे. सो आपण बघितलं दुसरा पॉईंट महिला सहायता विभाग. त्याच्यामध्ये आता तिसरा पॉईंट आहे मित्रांनो, याच्यामध्ये महिला सुरक्षा समिती. याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका बरं का, महिला सहायता विभाग, महिला सुरक्षा समिती, सामाजिक सुरक्षा विभाग, विशेष समुपदेशन केंद्र हे थोडेसे सिमिलर साऊंड होतात, एकसारखे वाटतात, पण याच्यामध्ये फरक आहे. आतापर्यंत किती झालेत महिला पोलीस कक्ष स्थापन? 975 झालेत. किती झालेत मित्रांनो? 975 आतापर्यंत स्थापन झालेले आहेत. त्यामुळे ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अतिशय महत्त्वाची आहे, अजिबात त्याच्यामध्ये कन्फ्युजन करायचं नाहीये. नंतर महिला सुरक्षा समिती. आता राज्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये जर बघितलं किंवा 45 पोलीस घटकांच्या मुख्यालयात महिला सुरक्षा समिती काय करण्यात आलेली आहे, स्थापन करण्यात आली आहे. या समितीद्वारे संघर्षग्रस्त महिलांना कायदेविषयक सहायता मिळवून देण्यासाठी, हा पॉईंट अंडरलाईन करा, महिला सुरक्षा समिती कशामध्ये मदत करते? कायदेविषयक सहायता मिळवून देण्याकरता पोलिसांच्या मध्यस्थीने पूर्ण सहकार्य करण्यात येते. या समितीमध्ये कोण कोण असतं मित्रांनो लक्षात घ्या, हा पण पॉईंट महत्त्वाचा आहे. या समितीमध्ये महिला डॉक्टर, महिला वकील, महिला प्राध्यापक, सामाजिक कार्यकर्ता इत्यादींचा समावेश असतो. म्हणजे सगळ्या महिला याच्यामध्ये असतात. मग महिला डॉक्टर असणं गरजेचं आहे, महिला वकील असणं गरजेचं आहे, महिला प्राध्यापक असणं गरजेचं आहे आणि सामाजिक कार्यकर्त्या पण त्याच्यामध्ये असतात. ही झाली तुमची महिला सुरक्षा समिती, ही अतिशय महत्त्वाची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर सामाजिक सुरक्षा विभाग. <clears throat> पोलीस मुख्यालयामध्ये सामाजिक सुरक्षा विभाग कार्यरत असून या विभागाकडून महिलांवरील अत्याचारासंबंधी गुन्ह्यांचा तपास करण्यात येतो. सध्या अशा प्रकारचे 33 विभाग कार्यरत आहे. हे आकडे लक्षात ठेवा, किती कार्यरत आहेत, कोणते विभाग, सामाजिक सुरक्षा विभाग किती कार्यरत आहे, 33 विभाग. कोणाकडून केला जातो, पोलीस मुख्यालयामध्ये असतो. कोणाकडे असतो, पोलीस मुख्यालयामध्ये असतो. आणि याच्यामध्ये काय केलं जातं, महिला ज्या आहेत त्यांच्यावर जर कुठला अत्याचार झाला असेल तर त्याच्या संबंधित जे गुन्हे आहे त्याचा तपास यामध्ये केला जातो. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा विभाग ठरतो. आणि आजच्या याच्यातला लास्ट पॉईंट आहे मित्रांनो आपल्याला विशेष समुपदेशन केंद्र, स्पेशल काउन्सिलिंग सेंटर, बरोबर आहे. महाराष्ट्र राज्यात आजपर्यंत एकूण 90 विशेष समुपदेशन केंद्र पोलीस ठाण्याच्या आवारात कार्यरत आहे. कुठे? पोलीस ठाण्याच्या आवारात कार्यरत आहेत. इथे तुम्हाला सरळ प्रश्न विचारला जाईल, महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत 90 विशेष समुपदेशन केंद्र हे सामाजिक सुरक्षा विभागात कार्यरत आहेत. तर ते स्टेटमेंट काय मित्रांनो, चुकीचं आहे. कुठे कार्यरत आहे? पोलीस ठाण्याच्या आवारात कार्यरत आहेत, बरोबर आहे. अशा केंद्रांना स्वतंत्र कार्यालय, प्रसाधनगृह, फर्निचर, दूरध्वनी इत्यादी सर्व सुविधा पोलीस खात्याकडून पुरवण्यात आल्या आहेत. उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हे केंद्र महिला व बालकल्याण, कोणासाठी? महिला व बालकल्याण विभागाशी समन्वय साधून काम करते. हे केंद्र विशेष कौटुंबिक वादासंबंधी संघर्षग्रस्त महिलांना सहाय्य करते. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. हे केंद्र काय काम करतं? <clears throat> एखाद्याचा विशेष कौटुंबिक वाद असेल त्यासंबंधी ज्या संघर्षग्रस्त महिला आहेत त्यांच्या विभागाशी त्यांना मदत करण्याचं काम करत असतं. आणि शासनाने अशा 54 केंद्रांना काय दिलेली मित्रांनो, मान्यता दिलेली. किती केंद्रांना मान्यता दिली आहे? 54 केंद्रांना मान्यता दिलेली आहे. तर अशा ज्या न्यूज आहेत, ज्या करंटमध्ये आहेत, ज्या महत्त्वाच्या आहेत आणि जिथे फॅक्ट आहेत, त्या सगळ्या न्यूज आपण आपल्या रिव्हिजन बॅचमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आपण वेगवेगळे कायदे असतील, बरोबर, बेसिक्स काही असतील, राईट, जे समाज कल्याण आणि समाजकार्याशी संबंधित असेल ते आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तिथून आपण ते कंप्लीट करणार आहोत. तर भेटूया मित्रांनो पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.